हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर झाडांच्या बाबतीत तुम्हाला मी म्हणजे ज्या ज्या काही नवीन नवीन गोष्टी मला माहिती पडतात, ज्या मी काही करत असते, तर त्या मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर झाडांमध्ये जसं आपण हे सुकं खत घालतो ना, तर ह्याच्यामध्ये काय घेतलंय मी, गांडूळ खत घेतलंय, त्यानंतर आपलं नॉर्मल जे शेणखत असतं ते घेतलंय. आणखीन एक गोष्ट ती म्हणजे की मोहरीचं खत येतं, म्हणजे त्याला सरसो की खली असं म्हणतात. तर ते खूप चांगलं असतं आणि स्पेशली आता थंडीमध्ये जेव्हा तुम्ही झाडं बघा अगदी सुस्त होऊन जातात, झाडांची जी ॲक्टिवेशन क्रिया असते ना ती खूप मंदावते. तर त्याच्यामुळे पानं बघा झाडांची बरीच अशी सुकल्या सुकल्यासारखी, तुळस सुद्धा सुकल्यासारखी दिसायला लागते. तर हे खत आहे ना त्याला झाडांना गरमी देण्याचं किंवा मातीमध्ये मॉइश्चर पकडून ठेवण्याचं काम करत असतं. तर म्हणून थोडंसंच घालायचं आहे, खूप जास्त नाही घालायचंय. पण मी काय करते की म्हणजे जे आपण सुकं खत देतो ना ते आता झाडांना ॲब्झॉर्ब करायला पण खूप वेळ लागतो, कारण त्यांची प्रक्रिया मंदावलेली असते. तर म्हणून जेवढं आपण आता झाडांना लिक्विड थोडंसं खत घालू ना 15 दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा, तर ते आणखीन खूप बेस्ट काम करतं, कारण ते डायरेक्ट झाडांच्या मुळांना पोषण द्यायला सुरुवात करतं. तर म्हणून माझ्याकडे ही जी बिस्लेरीची बॉटल मी मागवली होती ना, तर तिचा मस्त असा वापर होतो खतं बनवण्यासाठी किंवा लिक्विड बनवण्यासाठी. तर हे 5 लिटर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं तर तेवढं जवळपास मी सगळं खत ह्याच्यामध्ये मिक्स केलंय. आणि हे डायल्यूट करून, म्हणजे हे डायरेक्ट असंच घालायचं नाहीये झाडांना, हे खत बनवून ठेवायचं असं पाण्यामध्ये. आणि जेवढे जास्त दिवस तुम्ही असं हे बनवून ठेवाल ना तेवढं ते जास्त ॲक्टिव्ह होतं किंवा तेवढं ते जास्त इम्पॅक्ट देतं. तर आता माझं हे 5 लिटरचं खत, लिक्विड खत फर्टिलायझर रेडी आहे. तर हे हळूहळू थोड्या दिवसांनी मी झाडांना द्यायला सुरुवात करणार.
उंबरठ्याच्या रांगोळीचा, उंबरठ्याच्या लेपनाचा प्रभाव आपल्या रोजच्या आयुष्यात किंवा तुमच्या घरामध्ये काय पडतोय हे मला आता तरी खरंच तुम्हाला सांगण्याची गरज नाहीच आहे असं मला वाटतंय. कारण ऑलमोस्ट जेवढ्या पण माझ्या मैत्रिणी ताई जेवढ्याही व्हिडिओज बघतात तर सर्व त्या ह्या गोष्टी करत असतील. आणि जसं लेपनाचा खूप प्रभाव पडतो ना, तसं मला तुम्हाला सांगायचंय की फक्त सण असेल किंवा पर्टिक्युलर काही दिवस असेल तेव्हाच नाही, तर तुम्ही रोजच्या रोज तुमच्या उंबरठ्याला अशी रांगोळी अगदी छोटी थोडी थोडक्यात पण अशी रांगोळी तुम्ही नक्की काढा. कारण रोजही आपल्या घरात फक्त एकच दिवस देव प्रवेश करत नाहीत किंवा एकच दिवस चांगली एनर्जी येत नाही, तर रोज आपल्या घरात चांगली एनर्जी यावी. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर किंवा उंबरठ्यावर जेही येईल त्यांचं मन अगदी असं प्रसन्न. आणि तुम्हाला माहिती आहे रांगोळीकडे बघितल्यानंतर ना नेहमी प्रसन्नता वाटते. तर म्हणून रोजच्या रोज, मला माहिती आहे की रोज वेळ मिळत नाही काही माझ्या ताई आहेत त्यांना, पण अशा प्रकारची बघा अगदी सोपी, एक मिनिटं सुद्धा या रांगोळीला लागत नाही. तर अशी अगदी सोप्यात सोपी रांगोळी तुम्ही रोज काढा. मलाही रोज तेवढा वेळ मिळत नाही की मी पूर्ण साचे घेऊ, वेगवेगळ्या रांगोळ्या काढू. जेव्हा आपले काही सणसूद असतात, काही स्पेशल दिवस असतात, तेव्हा आपण साच्यांची रांगोळी काढायची. आणि रोजच्या रोज साच्यांची रांगोळी काढली ना तर रांगोळी सुद्धा खूप वेस्ट जाते. कारण ही रांगोळी रोज काढायची, रोज पुसायची आणि रोज अशीच नवीन रांगोळी काढायची. तर ज्यांना वेळ असेल तर त्यांनी छान छान रांगोळ्या काढा, पण ज्यांच्याकडे वेळ नसेल तर त्यांनी अशा प्रकारे अगदी छोटीच्या छोटी रांगोळी काढलीत ना, तुम्ही बघा तुमच्या घरात किती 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 पॉझिटिव्ह वाटेल. तर मी ना नवीन 2 बेडशीट ऑर्डर केल्या होत्या आणि मला तुम्हाला शेअर करायचे त्या बेडशीटबद्दलचा रिव्ह्यू, कारण मागच्या वेळी बऱ्याचदा मी तुम्हाला ज्या ज्या बेडशीट्स दाखवल्या होत्या घालताना तर बऱ्याच ताईंनी विचारलं होतं. पण माझी आता एक सवय झाली आहे ती म्हणजे की वस्तू पहिले मी व्यवस्थित स्वतः पारखते, कशी आहे, काय आहे, रिझनेबल आहे का, आणि त्यानंतरच ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ह्या ज्या बेडशीट्स आहेत ना मला खूप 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 आवडल्या, कारण ह्याचं मटेरियल तुम्हाला दिसतही असेल पण मी तुम्हाला सांगते की क्वालिटी खरंच एक नंबर क्वालिटी आहे बेडशीट्सची. आणि बेडशीट ही अशी वस्तू आहे की प्रत्येकाच्या घरात लागतेच लागते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आणखीनही बऱ्याच गोष्टी आहेत त्या पण मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. तर ह्या ज्या बेडशीट्स मी मागवल्या होत्या ना तर त्या आपल्या स्वामी सेवेमधल्याच ताई आहेत आणि खरंच खूप चांगल्या बेडशीट आहेत. डायरेक्ट त्यांचा जयपूरवरून कॉन्टॅक्ट आहे, तर जयपूरवरून त्यांच्याकडे हे मटेरियल येतं.
आणि मटेरियल खूप सुंदर आहे. पण तरीही मी तुम्हाला ना एकदा वॉश करून त्यानंतर बेडवरती घालून मी तुम्हाला बेडशीट दाखवणार आहे. कारण आधीची जी तुम्हाला ही लाल रंगाची बेडशीट दिसते तर ही पण मी इंस्टाग्रामवरून ऑनलाईन साईटवरून मागवलं होतं. पण सेकंड टाइम मी जेव्हा परत मागवलं ना तेव्हा मला मग त्याच्यामध्ये फ्रॉड झाला होता. कारण रिफंड त्यांनी म्हणजे बेडशीट पाठवलं नाहीत आणि रिफंड सुद्धा मला पाठवलं नव्हतं. तर अशा प्रकारचं फ्रॉड किंवा असं नुकसान तुमचं होऊ नये, जेन्युइनली वस्तू तुमच्यापर्यंत पोचावी यासाठी माझा नेहमी आटापिटा असतो. तर म्हणून ताईंकडून पहिले मी व्यवस्थित सगळ्या गोष्टी डिटेल चौकशी केली, सगळं विचारलं आणि त्यानंतरच आता मी हे डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करते. तर दुसरी गोष्ट खास मला बेडशीटच्या बाबतीत तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे की वास्तूच्या नुसार, आता मी घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी वास्तूनुसार केलेल्या आहेत. तर ते जे सर आहेत वास्तूचे तर ते पण माझे खूप आता चांगले ओळखीचे झालेत. तर त्यामुळे आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या मी ऐकते ना तर त्या पण मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरातली जशी दिशा असेल ना, ज्या दिशेला तुमचा बेड असेल त्या दिशेनुसार तुम्ही तुमच्या बेडशीट्सचा कलर निवडा, बघा त्याचा तुम्हाला किती किती फरक पडतो. आता मी आधी ना मला ह्या गोष्टी खरंच एवढ्या माहिती नव्हत्या म्हणून मी तो लाल असे वेगवेगळे डार्क रंग घेतले होते, पण तसे नाही घ्यायचे. जी दिशा असते, कारण बेडशीट हा जास्तीत जास्त म्हणजे ही जास्तीत जास्त जागा व्यापते आणि जो रंग जास्तीत जास्त जागा घेतो, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्याचा तेवढा फरक पडत नाही, पण जास्त जर एरिया कव्हर करत असेल तर त्याचा वास्तूनुसार नक्कीच फरक पडतो. जेही वास्तू तज्ज्ञ असतील किंवा वास्तुशास्त्रज्ञ असतील नक्कीच म्हणजे तेही ह्या गोष्टी सांगू शकतात, समजा कोणी ऐकत असेल तर. तर बघा ह्या दोन बेडशीट्स मी घेतल्या होत्या, एक क्रीम कलरची घेतली आणि एक स्काय ब्लू कलरची घेतली. जी क्रीम कलरची घेतली ती आम्ही माझ्या बेडरूमसाठी घेतली आणि स्काय ब्लू कलर निष्ठाच्या बेडरूमसाठी घेतले. तर कलर जसे वास्तूनुसार आणि दिशेनुसार सांगितले त्याच्या हिशोबानेच मी आता बेडशीट सिलेक्ट करते. आणि कलर पण ना खूप सुंदर आले होते. सुरुवातीला जेव्हा आले होते मला वाटलं की थोडेसे डल कलर आलेत, पण नंतर जेव्हा ते वॉश केले आणि जेव्हा ते बेडवरती हंतरले ना तेव्हा खरंच त्या कलर्सचा जो इफेक्ट आहे तो वेगळा असतो. असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये आपल्या बेडवरती ज्या बेडशीट्स असतात त्या लवकरात लवकर आपण चेंज करायच्या असतात, कारण आपण त्यावर झोपतो, आपल्या अंगातला जो आळस असतो तो त्या बेडशीट्सवर उतरत असतो, जी डस्ट असते ती बेडशीटवर उतरत असते. तर त्यामुळे तुम्हाला जेव्हाही असं नेगेटिव्ह किंवा असं काही फील होत असेल ना, तुम्ही नक्की तुमच्या घरातल्या बेडशीट्स चेंज करून बघा, बघा त्याचा खूप फरक पडतो. आणि बेडशीट्समध्ये जर असे तुम्ही लाईट कलर्स, असे छान सुदिंग कलर्स घेतलेत ना तर त्याचा सुद्धा खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावरती पडतो. जसे कलर आपण घेऊ ना, कलर्सचा आपल्या आयुष्यावर खूप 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 फरक पडत असतो. तर बघा असा हा कलर बघायला सुद्धा डोळ्यांना किती थंड, किती शांत असा वाटतो. बघा बेडशीट अंतरल्यावरती सुद्धा एवढा मोठा पन्ना त्याचा अजूनही बाकी आहे. ही बेडशीट मी 6 बाय 6च्या माझ्या बेडनुसार मागवली होती, तरीही बेडशीटचा पन्ना बघा किती मोठा आहे. आणि ज्या मी ऑनलाईन बेडशीट्स मागवल्या होत्या तर त्या साईडने मला आतमध्ये टगिन करायला सुद्धा म्हणजे मिळत नव्हत्या, एवढ्या शॉर्ट होत्या आणि धुतल्यानंतर आकसल्या सुद्धा. पण ही बेडशीट बऱ्यापैकी म्हणजे साईज वाईज खूप मस्त आहे आणि त्या ताईंकडे बऱ्याच वेगवेगळ्या साईजमध्ये बेडशीट्स अवेलेबल आहेत. तर त्या पालघरच्या ताई आहेत, त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो स्क्रीनवर येत असेल किंवा आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्यांचा नंबर देईल. तर ज्यांना हव्या आहेत चांगल्या क्वालिटीच्या बेडशीट्स तर तुम्ही नक्की ताईंकडून मागवू शकता. तर हा निष्ठाचा बेड आहे. हा बेड थोडा छोटा आहे त्या बेडपेक्षा. हा मी छोटा बनवलेला कारण मला इथे साईडला ड्रेसिंग टेबलसाठी जागा हवी होती. तर तिचा हा जो बेड आहे हा 5.5 बाय 6चा बेड आहे. पण बेडशीट मी एकाच साईजची मागवली कारण थोडासाच फरक होता. आणि मी सध्या काय करते की दोन्ही बेडसाठी ना सेम डिझाईनची बेडशीट मागवते, फक्त कलर चेंज होतात दोन्ही बेडशीट्सचे, कारण ते दिसायलाही सुंदर दिसतात. बऱ्याच जणांना असंही वाटत असेल की एवढ्या या गोष्टींसाठी एवढे सोपस्कार करायची काय गरज आहे, पण जेव्हा तुम्ही ते करायला लागता ना तेव्हाच तुम्हाला त्याचे फरक कळायला लागतील. कारण घरातली प्रत्येक वस्तू ही वेगवेगळी एनर्जी फ्लो करत असते आणि त्याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, सगळ्यामध्ये दिसून येत असतो. तर हे बघा, हा जो दोहर, याला दोहर म्हणतात, हे मी मागच्या वर्षी राजस्थानला गेले होते ना तिथून हे घेतलं होतं. आणि इतकं गरम आहे ना हे, अगदी सॉफ्ट आहे, अगदी हलकं आहे, पण तुम्ही अंगावर घेतात ना तर एकदम छान वाटतं. तर मी संध्याकाळी आली होती दहिवडकर दादांकडे आणि इथे या ताईंची भेट झाली आहे, स्वामींची भेट झाली आहे. तर कशासाठी म्हणजे या ताई कशासाठी इथे आल्या आहेत आणि काय आजचा जो योगायोग आहे तो काय योगायोग घडलाय तर तो पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आता. तर त्यांना स्वामींसाठी त्यांच्या मुकुट बनवायचा होता म्हणून ते दादांकडे आले आहेत. आणि आणखीन एक गोष्ट आहे जी त्या घेऊन आल्या की मला ते बघून असं वाटलं की खरोखर देवीनेच म्हणजे ही गोष्ट पाठवली असावी.
तुम्ही स्वतः बनवताय?
हो, स्वतः मी हे बनवते. आणि जेव्हा मी तुझं फर्स्ट आणि सेकंड गुरुवारचं हे बघितलेलं ना, प्रभावाचा व्हिडिओ,
वा,
हा.
तेव्हाच मी ठरवलं की एक तरी गुरुवार आईच्या माझ्या हातचं देवीसाठी, आईसाठी एक तरी प्रभावळ मी बनवून हे लावायचं असेल तर लावू शकते, ते तुझ्यावरती आहे.
खूप सुंदर बनवलंय, खूप सुंदर. हे कसं लाव, हा.
लावू शकायचं असेल तर तू असेल तर वरती पण स्टँडिंग डबल टेपनी चिटकवू शकते.
ओके.
लाईट पण लावली आहे.
हा, तुमच्या इथे कनेक्शन आहे का कुठे?
असेल का कनेक्शन असेल तर, पण लाईट्स माझ्या मिस्टरांनी केली.
आहे ना. अच्छा.
<laughs> लाईटचं काम मला ना अजिबात नाही जमत.
हे काय ह्याच्या मागचं आहे का?
ते नाही, ते ॲक्च्युली ते खराब नको ना व्हायला म्हणून पुट्टा तो मी हे केलेला.
अच्छा, ओके.
आणि पूर्ण असं
आणि हे असं लावायला लागेल तुम्हाला.
हा ना.
ऑर्गॅनिक आहे पूर्ण हे. हा, थर्माकॉलचं वगैरे काही नाही त्याच्यामध्ये.
हा.
हा, याला हे पिन लहान आहे, ती वाढवावी लागेल.
पिन हा, पिन लावायला
एक्सटेन्शन बोर्ड असेल तर मग ते असं घालून घेते.
त्याला थोडंसं पिन मध्ये अडकून मगच लावायला लागेल. ते लाईट्स लावले तसं.
लाईट्स लावलं तर खूप सुंदर वाटेल.
खूप सुंदर आहे. हे पूर्ण याच्यापासून बनवलं तुम्ही, पुट्ट्यांपासून.
खूप छान. पुठ्ठ्यापासून.
पुठ्ठ्यापासून पूर्ण बनवलंय. ॲक्च्युली म्हणजे मी जरी प्रिन्सिपल आहे, पण मी म्हणजे शिकवते मुलांना, पण जास्त मला असं ना क्रिएटिव्हिटी असं क्राफ्टमध्ये खूप मला इंटरेस्ट आहे.
क्रिएटिव्ह आर्टिस्ट आहे. हं.
तर आम्ही असं कसं म्हणजे गणपतीचं म्हणा, मकर किंवा लग्नातलं बॅक असतं ना नेमिंग, परत हळदीचं असेल तर
हं.
तशा ऑर्डर्स बनवतात.
असं हळदीचं तसं त्याप्रमाणे मी असे ऑर्डर्स घेते.
तर मी इथे दादांकडे आली होती आणि नेमकं ताई भेटल्या आणि ताईंनी हे prabhaval अशी बनवून आणली आहे. ॲक्च्युली तुम्ही बघितलं की मी घरी सुद्धा prabhaval बनवली आहे, पण तरी माझं मन काही मानत नव्हतं तेव्हाही. मला असं काहीतरी आणखीन वेगळं हवंच होतं आणि नेमकं म्हणजे ताईंनी मला इन्स्टावरती सुद्धा कॉन्टॅक्ट केला होता, पण योगायोग म्हणजे इथे भेटण्याचा योगायोग झाला आणि इतकी सुंदर त्यांनी ही देवीची prabhaval बनवली.
आणि मग आणि ताई येऊन गेलेल्या मागच्या हप्त्यात.
हा ना?
आम्ही देवीला गेलेलो ना, ताई येऊन रिटर्न गेल्या मागच्या गुरुवार शुक्रवारी आले ना तुम्ही काहीतरी.
हा,
हां, I think मंडेला आलेलो.
हा, तुम्ही येऊन
हां,
तेव्हा बंद होतं
जाऊ आम्ही दुकान.
बंद.
दुकान.
आणि आज योगायोगाने तुमची भेट झाली.
आणि त्यांनी आतमध्ये ना सुंदर अशी लाइटिंग सुद्धा केली आहे याच्या आतमध्ये. तर मी तुम्हाला हा घरी गेल्यावरती
आता ते आता नंतर दाखवा तुम्ही जेव्हा पूजा कराल ते.
हो,
नंतर दाखवेन. म्हणजे लाईट लावल्यानंतर त्याचा इफेक्ट वेगळा दिसेल प्रभावाचा.
सुंदरच दिसेल, कॉम्बिनेशन पण मस्त झालंय ते.
हा, खूप सुंदर केलंय, छान केलंय. तर असं ते काय काय आणखीन पण म्हणजे ऑर्डर्स घेतात, असं बनवतात, म्हणजे डेकॉरचं काय काय,
तर तुम्ही बनवतात का हे असं?
डेकोर हां, स्वतः
हा
अरे वा,
बनवते मी.
बॅकड्रॉप्स वगैरे असं त्या बनवतात.
लाइटिंगचे काम माझे मिस्टर करतात आणि हे prabhaval म्हणा, डेकोर म्हणा.
खूप सुंदर फिनिशिंग, मस्त फिटिंग झाली एकदम ती.
खूप छान केलंय. आणि त्या डॉन बॉस्को स्कूलमध्ये प्रिन्सिपल आहेत कुर्ल्याला.
प्रिन्सिपल आहे.
<laughs>
शिक्षक भेटतात तेव्हाच आपल्याला कसं वाटतं आणि प्रिन्सिपल म्हटल्यानंतर आणखीन वेगळं वाटतं.
हां.
पण प्रिन्सिपल म्हणजे एवढं सगळं व्याप असून त्याच्यात सुद्धा हे करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की एवढं क्रिएटिव्ह राहणं, एवढ्या गोष्टींसाठी कलेसाठी वेळ देणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
मेन गोष्ट आहे, खूप मोठी.
आणि छान आहे, असं काहीतरी मस्त करत राहायचं. तर ताई, तुम्हाला काही बोलायचंय का?
नाही, मला मेन तर ह्यांना भेटून खूप म्हणजे मला असं एक्सपेक्टेड पण नव्हतं की मी आज ह्यांना भेटू शकते. ॲक्च्युली मला स्वामींसाठी मुकुट हवा होता आणि हे द्यायचंच होतं. तर लास्ट टाईम पण माझी मूर्ती घेऊन आलेली मी आणि हेही घेऊन आलेली, पण तिचं शॉपच बंद होतं.
हो.
पण आज फॉर्च्युनेटली ताई मला म्हणजे भेटल्या. ही स्वामींचीच, खरंच स्वामींना खूप खूप म्हणजे thank you, thank you की ताईंची मला म्हणजे भेट घालून दिली ह्याच्याबद्दल.
नाही, Thank you. Sorry, आम्ही देवीला गेलो, आमचं 5-6 दिवस बंद होतं.
नाही नाही नाही, सॉरी काय त्याच्यामध्ये.
नाही, ताई एवढ्या लांबून आले आणि घेऊन गेले
हा,
हां, अहो तुम्ही फक्त नेक्स्ट टाइम ना Googleला मेसेज टाका.
परत.
पण तेव्हा जर त्या तुम्ही भेटला असता तर मग मी भेटले नसते
हो, नक्कीच टाकेल.
मी हां, मग
ना त्यांना.
हा, ते झालं असतं.
म्हणून मी स्वामींना thank you बोलते, की म्हणजे ताईचीच भेट घेणार होती म्हणून त्यांनी मला रिटर्न घरी पाठवलं.
तसं झालं असतं. मे बी कॅन्सल झालं असतं बरोबर.
<chuckles> हं.
बरोबर. छान आहे, खूप मस्त आहे, खूप छान बनवलं. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं की दैवडकर दादांकडे मी गेली होती. मला आणायचे होते गजरे आणि फुलं, कारण गजरे फुलं संपले होते. तर निदान 1-2 दिवसासाठी म्हटलं तरी घेऊन येईन आणि नंतर मग गुरुवारच्या पूजेसाठी परत जाईन. तर गुरुवारच्या पूजेसाठी ह्यावेळी आता काय करू, आता शेवटचा गुरुवार आहे आता, तर असंच माझ्या पण डोक्यात होतं. तर पहिले तर विचार केलेला की जी मी prabhaval बनवली तीच prabhaval मी लावेन. तर असा विचार असता असताच मी इंस्टाग्रामवर ताईंचा मेसेज बघितला की ताई असं असं मी आली होती दहिवडकर दादांच्या इथे, पण मला ते भेटले नाही, त्यांचं दुकान बंद होतं वगैरे, तसं ताईंनी सांगितलं. आणि नेमकी बघा की भेटही झाली. म्हणजे ते सगळ्या गोष्टींची बोलतात ना एक व्यवस्था करतात, अरेंजमेंट स्वतःच करतात की काय करायचंय आता, काय डोक्यात आहे, तर काय काय असलं पाहिजे, काय भेटलं पाहिजे, कसं करायचंय, बघ तुला सगळं आता आणून दिलंय, आता कसं करायचं काय करायचं हे तू बघ, असं ते माझ्यावरती सगळी रिस्पॉन्सिबिलिटी टाकतायत की सगळ्या गोष्टींची व्यवस्था मी करून देतोय, आता पुढे कसं करायचं ते तुझ्यावर आहे. तर इतका विश्वास जर स्वतः देव आपल्यावरती टाकत असेल तर आपण ती गोष्ट किती उत्साहाने आणि किती आनंदाने करायला पाहिजे. तर खरंच खूप छान ताईंनी prabhaval बनवले. त्या आणखीनही जे बारशाचे किंवा लग्नाच्या बॅक साईडला बघा डेकोर असतं, मेहंदीचं बनवतात छोटं छोटं काय काय असं, अशाही बऱ्याच गोष्टी त्या बनवतात आणि छान आहे. मला prabhaval पण खूप आवडली. मी ओपन करून पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. तर आता याच्यासोबत कसं काय, कुठला देवीचा मुखवटा याच्यासोबत लागेल आणि यावेळी कसं काय होईल ते आता थोडंसं अजून मला बघायचं आहे. पण खूप सुंदर बनवले त्यांनी prabhaval. बघा अशा प्रकारे त्यांनी बनवले, खूप छान आहे. ही फक्त आत्ताच नाही, इतरही ज्या कुठल्या पूजा आपल्या असतील त्या पूजांना बांधायला सुद्धा खूप सुंदर आहे. आणि सगळं पुट्ट्याचं काम आहे, म्हणजे जो असं जाड पुट्टा असतो ना सगळं त्याचं काम आहे. थर्माकॉल वगैरे अजिबात नाही आहे. आणि बघा किती सुंदर दिसते. तर ही समजा इथे अशी लावली prabhaval. आता ही म्हणजे वरती येईल, आपला जो चौरंग येईल ना, तर ही चौरंग येईल ना, चौरंगाच्या वरती हाईटवरती ठेवावी लागेल तरच ती छान दिसेल. म्हणजे देवीच्या एकदम एक्झॅक्ट बॅकग्राऊंडला अशी prabhaval दिसेल. आणि याच्यामध्ये त्यांनी सुंदर ही अशी लाईट पण लावली आहे, पण त्या लाईटचं कनेक्शन करावं लागेल. मी तुम्हाला कनेक्शन करून दाखवते. बघा लाईट ऑन केल्यानंतर असं दिसतंय. तर ही बॅक साईडला म्हणजे आतल्या साईडला त्यांनी अशी लाईट लावली संपूर्ण.
हे ॲक्च्युली याला ना ते कनेक्शन हे नाही आहे, म्हणजे मला टू पिन असते ना ती लावावी लागेल, मग ते बरोबर छान वाटेल. तर खूप सुंदर बनवलं आहे त्यांनी, खूप छान खूप छान बनवलं आहे. Thank you so much ताई, खूप सुंदर दिसतंय. आणि आता ह्याच्या पुढे आपलं देवीचं सगळं मांडलेली जी आहे पूजा ती सगळी ह्याच्या पुढे मांडली जाईल. तर कदाचित योगायोग म्हणतात ना, तर ते हेच योगायोग आहेत की म्हणजे सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट आपोआप होऊन जाते. आणि खूप सुंदर खूप सुंदर बनवले ताईंनी, खूप छान. यामुळे पूजेला आणखीन खूप छान असा रंग येणार आहे. आता पूजेला आणखीन काय काय गोष्टी असतील किंवा कशी पूजा मांडेन मी शेवटची, आता म्हणजे शेवटचा जो गुरुवार आहे तर तुम्हाला सुद्धा त्याची खूप एक्साइटमेंट लागली असेल, मला सुद्धा स्वतःला खूप एक्साइटमेंट लागली आहे. आणि तुमचे खूप सगळ्यांचे खूप छान छान इंस्टाग्रामला फोटोज येत आहेत, तर मी माझ्या स्टोरीवरती पण जेवढं मला जमतं तेवढं नक्कीच ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि बघा सगळ्या गोष्टी खूप म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतही असेल की किती सारं काय काय खर्च किंवा किती काय करायचा, अगदी साधी पूजा केली तरी ती देवापर्यंत पोचते, मला मान्य आहे. तर ज्यांना जमत असेल, ज्यांची खरंच कॅपॅसिटी असेल, कधी कधी असंही असतं बघा, असूनसुद्धा लोकं करण्यासाठी आळस करतात. म्हणजे देवाचंच करायचं आहे ना, मग एक नारळ ठेवला बस झालं, काय करायचं आहे जास्तीचं करून, ते काय शेवटी देवाचंच करायचं आहे ना, म्हणजे आपले ते एक्सक्युजेस असतात. पण मला म्हणायचं की जर तुम्ही त्याला तेवढ्या निस्वार्थ वृत्तीने जर त्याच्यासाठी तेवढं चांगलं कराल तर काही घेण्याच्या इंटेन्शनने नाही, म्हणजे त्या हेतूने नाही, पण मला देवासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, हे जर तुम्ही मनात केलात ना तर अगदी हे तर मला सगळं आत्ता मिळत आहे, पण ह्याच्या आधीसुद्धा मी जेव्हा तुम्ही आधीचे व्हिडिओज बघा किंवा व्हिडिओज नाही त्याच्या आधीसुद्धा मी जेव्हा पूजा करायची तेव्हा पण माझ्या डोक्यात हाच विचार असायचा की जे पण साहित्य माझ्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये मला काय छान करता येईल, त्याच्यामध्ये मला काय सुंदर म्हणजे पूजा मांडता येईल, तर ते माझ्या नेहमी डोक्यात असायचं. आणि जेव्हा तुम्ही असा विचार करायला लागता ना तेव्हा समोरून जी शक्ती असते ना ती तुमच्याबद्दल विचार करायला सुरू करते. आणि ती म्हणजे आता बघा ना की मी विचारसुद्धा केला नव्हता की असं कोणी समोरून विचारेल, समोरून असं मला prabhaval आणून देईल बनवलेली, असा माझ्या डोक्यातही कुठे विचार नव्हता. म्हणजे ते किती विचार करतात आपला प्रत्येक गोष्टीमध्ये. तर म्हणून तुम्हाला म्हटलं की तुम्ही जेव्हा त्यांचा विचार कराल ना तेव्हा तेही आपोआप तुमचा विचार करायला लागतील. तर म्हणून फक्त ह्याच बाबतीमध्ये नाही पण इतर बाबतीमध्ये सुद्धा देवासाठी जीही गोष्ट करतो ना त्यात खरंच विचार करू नका. अगदी मस्त निखळ हाताने निखळ मनाने तुम्ही देवासाठी करा. तुम्हाला एक काय 10 पटीने त्याच्या रिटर्न गोष्टी आपोआप मिळायला सुरुवात होते. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि म्हणून मी तुम्हाला ते सांगते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या ताईंचा नंबर हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
तुम्हाला सुद्धा असंच काय काय छान छान त्यांच्याकडे बनवून हवं असेल, तुम्ही सुद्धा नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी तर नंबर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करेल. तर तुम्हाला हवं असेल तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.